Brought to you by Tecno Camon thirty series.
Lok Sabha निवडणुकीचा शेवटचा टप्पा उद्या संपत आहे. चार जूनला मतमोजणी होणार आहे. त्याआधी नगर दक्षिणमध्ये नेमकं निवडणूक झाली, त्या प्रचारामध्ये काय मुद्दे होते हे आपण पत्रकारांशी याविषयी बोलणार आहोत. सर, काय सांगाल, निवडणूक झाली, कोणते मुद्दे गाजले आणि कोणते मुद्दे असायला पाहिजे?
महाराष्ट्रातले ज्या चुरशीच्या निवडणुका झाल्या आहेत त्याच्यामध्ये नगर दक्षिणची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली असं आपल्याला म्हणता येईल. यावेळची निवडणूक ही सर्वार्थानं वेगळी होती, कारण या निवडणुकीमध्ये चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदी लाटेचा प्रभाव आपल्याला दिसला. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोदी लाट, त्याच्याबरोबर पुलवामा, सर्जिकल स्ट्राईक हे मुद्दे दिसले. पण या निवडणुकीमध्ये मात्र कुठलीही लाट आपल्याला पाहायला मिळाली नाही. राम मंदिराच्या लाटेचा फारसा परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आला नाही. त्यानंतर चारसो पारचा जो नारा भाजपकडून देण्यात आला त्याच्या विरोधातलं नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये इंडिया आघाडीला यश आलं असं स्थानिक पातळीवरून दिसून येतं. घटना बदल होणार, घटना बदल होणार हा मुद्दा इंडिया आघाडीने ज्या पद्धतीने लावून दिला तो तळागाळातल्या लोकांपर्यंत, मागासवर्गीय लोकांपर्यंत पोहोचला असं ग्राउंड लेवलवरून बऱ्यापैकी दिसून येतं. ही जी निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवर झालीच नाही. राष्ट्रीय मुद्दे जे असतील, भारताचा आर्थिक स्तर असेल किंवा जगातलं भारताचं स्थान असेल, किती उंचावलं, काय झालं याकडं कुणाचंही लक्ष गेलं नाही. ही मुद पहिली निवडणूक अशी होती की स्थानिक मुद्द्यांवर लढली गेली. स्थानिक मुद्द्यांमध्ये पण कांद्याचा निर्यात बंदीचा फटका, त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये असलेला रोष, त्यानंतर दुधाचे एक वर्षामध्ये जवळजवळ दहा ते बारा रुपयांनी ढासळलेले दर, त्यानंतर शेतकऱ्यांना न मिळालेला विमा, या मुद्द्यांवर ही निवडणूक शेवटपर्यंत फिरत राहील. त्यानंतर आपण जर विचार केला, महागाई, बेरोजगारी हे मुद्देसुद्धा या निवडणुकीत ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसले. नगर दक्षिणचा जर आपण विचार केला तर नगर दक्षिणमध्ये अहमदनगर शहर हे शहरी भागात येतं, तर उर्वरित सगळा जिल्हा हा ग्रामीण भागात येतो. ग्रामीण भाग हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं जे शेतकऱ्यांचे मुद्दे होते या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चेले गेले आणि शेवटपर्यंत त्याच्याच भोवती निवडणूक फिरत राहिली.
सर, एकंदर जर पाहिलं तर मुद्दे जे आहेत तर तुम्ही जसं म्हटलात की स्थानिक पातळीवर जास्त गाजले, त्याचं मागचं काय कारण असू शकतं?
शेतकऱ्यांचा भाग हा या नगर दक्षिणमध्ये शेतकरी वर्गाचा भाग जास्त आहे, ग्रामीण भाग जास्त आहे आणि शहरी भाग कमी आहे. यापूर्वी जर आपण विचार केला तर जवळजवळ एक ते दीड वर्ष झाले की कुठलीही निवडणूक झालेली नाही. ग्रामपंचायतच्या जर निवडणुका सोडल्या तर जिल्हा परिषद पंचायत समित्या या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या एक वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होत्या, त्या झालेल्या नाहीत.
आणि या निवडणुकींमध्ये स्थानिक पातळीवरच्या निवडणुका जर झाल्या असत्या तर कदाचित लोकांच्यामध्ये असणारा राग त्या निवडणुकीमध्ये निघून गेला असता, पण त्या निवडणुका लांबल्यामुळं लोकांच्या मनात असणारा राग हा व्यक्त करायला लोकांना संधीच मिळाली नाही. ती संधी या निमित्तानं जे लोकांच्या समोर आली आणि त्यामुळं लोकांनी राष्ट्रीय मुद्द्याचा विचार न करता स्थानिक मुद्द्यांकडे लक्ष दिलं आणि त्याचा राग या निवडणुकीमध्ये लोकांमधून व्यक्त होताना दिसत आहे.
अ, सर, ज्या पद्धतीने अ, आपण पाहिलं की nilesh lanke ज्या पद्धतीने ॲग्रेसिव्हली उतरले होते या निवडणुकीमध्ये, ॲग्रेसिव्हली भूमिका मांडत होते, सोशल मीडिया असो किंवा स्टेजवर असो, तसं डिपेंड करताना कुठंतरी विखे मागं पडले असं वाटतं का?
हा, नक्कीच. कारण sujay vikhe यांनी nilesh lanke यांच्या व्यक्तिगत पातळीवर जाऊन त्यांची की साधे सुशिक्षित अशिक्षित किंवा मला इंग्रजी बोलता येते त्यांना इंग्रजी बोलता येते का, ही अशा प्रकारची त्यांनी जे मतदार उमेदवारांमध्ये जी तुलना मतदारांसमोर दाखवून दिली त्यामुळं ही निवडणूक वेगळ्या अर्थाने गाजली. त्याचप्रमाणे nilesh lanke यांनी ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता सांगितलं की एक सर्वसामान्य गरीब श्रीमंत ह्या अशा प्रकारची सुद्धा या निवडणुकीमध्ये खूप चर्चा झाली की गरीब उमेदवार, श्रीमंत उमेदवार, इंग्रजी बोलणारा उमेदवार, मराठी बोलणारा उमेदवार, आणि ह्या गोष्टीमुळं काय झालं, nilesh lanke हे सर्वसामान्य माणसांमध्ये ज्या पद्धतीने मॅच्युअर झाले किंवा बुवा आपला माणूस आहे. आणि हे sujay vikhe यांनी जे विकास कामांच्या माध्यमातून जे नगर दक्षिणमध्ये सु sujay vikhe यांनी जे विकास कामं केलेले आहेत त्या कामांचा त्यांनी लोकांसमोर मतदारांसमोर मांडण्याचा प्रभावीपणे प्रयत्न केला आहे. nilesh lanke हे फक्त पारनेर विधानसभा मतदारसंघापुरते मर्यादित होते, परंतु कोरोनाच्या कोरोनाच्या काळामध्ये जे दोन वर्षामध्ये त्यांनी जे कोरोना सेंटर सुरू केलं त्या कोरोना सेंटरच्या कामामुळं ते व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण देशभर ते लोकप्रिय झाले. त्यात महाराष्ट्रात जास्त लोकप्रिय झाले आणि त्यांच्या त्या लोकप्रियतेचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये निश्चितच दिसून आला.
अ, सर, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की विकासाच्या मुद्द्याच्या ऐवजी वैयक्तिक मुद्द्यांवर जास्त चर्चा झाली, त्याच्या मागचं काय कारण असू शकतं? लोकांना ते आवडलंय का?
बरोबर आहे. वे व्यक्तिगत आता nilesh lanke आणि sujay vikhe, sujay vikhe हे डॉक्टर आहेत डॉक्टर आहेत आणि nilesh lanke यांचं मला वाटतं ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण झालेलं आहे. त्या ह्या निवडणुकीमध्ये हा शिक्षणाचा मुद्दासुद्धा उपस्थित केला गेला. त्याप्रमाणे पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी किंवा कौटुंबिक पार्श्वभूमी, sujay vikhe हे चौथी पिढी आहे sujay vikheंची की जे राजकारणात आहेत. सह आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना sujay vikhe यांच्या आजोबांनी स्थापन केला आणि सहकार क्षेत्रातलं एक मोठं प्राबल्य त्यांच्या घराण्यामध्ये, एक मोठा वारसा त्यांच्या घराण्याला आहे. आणि त्या तुलनेत nilesh lanke यांच्याकडे कुठल्याच प्रकारचा राजकीय वारसा नाही, ते एका शिक्षकाच्या चिरंजीव आहेत. आणि ज्या पद्धतीने nilesh lanke यांचं नाव किंवा त्यांना त्यांचा चेहरा sujay vikheंकडून किंवा भाजपकडून या निवडणुकीमध्ये हे गेला किंवा गुंडगिरी, खंडणी किंवा वाळू माफिया, गँगवॉर अशा प्रकारे त्यांचा एक चेहरा भाजपकडून उभा करण्याचा प्रयत्न केला आणि निलेश लंकेकडूनही त्याच्यावर सडेतोड त्यांना उत्तरं देण्यात आली. पण आता मतदारांमध्ये याची चर्चा पण भरपूर झालेली आहे, त्याच्यामुळं म-, मतदार हे कसं स्वीकारतील हे मतमोजणीत स्पष्ट होईल.
अ, ज्या पद्धतीने मोदींची अ, सभा झाली तर त्याचा किती फायदा होईल असं वाटतं तुम्ही?
अ, सर, मला असं वाटतं की अ, मोदींची जी नगरमध्ये सभा झाली तर त्यांनी पूर्ण राष्ट्रीय लेवलचे सगळे मुद्दे मांडले. मुळातच या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांची बीडमध्ये पण सभा झाली होती, परंतु या दोन्ही सभेचा जर मी अभ्यास केला तर माझं असं लक्षात येतं की त्यांनी जे आरक्षणाचा जो मुद्दा होता, मराठा समाज गेली दोन वर्षापासून आंदोलन करतो आहे, त्यावर एक शब्दसुद्धा मोदी साहेब उच्चारले नाहीत. उलट मी ओबीसीचं आरक्षण जाऊ देणार नाही असं ठणकावून त्यांनी बीडमध्ये सांगितलं आणि नगरमध्ये पण सांगितलं. मग नेमकं झालं असं की भाजपचा जो मराठा समाजाचा जो मतदार होता तो बऱ्यापैकी सर दुरावला गेला आणि त्यामुळं नक्कीच भाजपाला त्याचा फटका बसतो आहे. आणि आज ग्रामीण भागामधून जी टक्केवारी वाढलेली आहे ती ग्रामीण भागातली जास्त वाढलेली आहे, शहरातली नाही. आपल्या नगर शहरामध्ये एक लाख पंचावन्न हजार मतदान झालं, परंतु पारनेरमध्ये दोन लाख सतरा झालं, राहुरीमध्ये दोन लाख पंधरा सोळा झालं. म्हणजे हा जो टक्केवारीचा आकडा आहे तो ग्रामीणमध्ये आहे. म्हणजे भाजपाचा भाजपा विरोधातला हा रोष आहे. का सरांनी सांगितलं तसं कांदा निर्यातबंदीचा विषय आहे, परंतु सुजय विखेंनी दोन महिन्यापूर्वी अमित शहाकडे आम्ही गेलो आहोत आणि आम्ही कांदा निर्यात बंदीचा उठवतो आहोत प्रस्ताव असा त्यांनी एक पेपरमध्ये बातमी छापून आणली, परंतु तो ट्रोल झाला सर विषय अक्षरशः. आणि सोशल मीडियावर पण आहे ना पहिल्यापासून sujay vikhe ट्रोल होत गेले. निलेश लंकेंनी सोशल मीडियामध्ये प्रचंड आघाडी घेतली. त्याचं कारण असं की ते वैयक्तिक टीका sujay vikhe ज्यावेळेस करायला लागले त्यावेळेस जनतेनं त्यांना म्हणजे त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. आणि ही जी निवडणूक आहे मला असं वाटतं की भाजपची निवडणूक जनतेनं हातातच नाही घेतली यावेळेस, मागल्या वेळेस घेतली होती आणि प्रत्येक गावातून भरपूर वोटिंग मागल्या वेळेस पडत होतं, जनतेमध्ये आनंदाचा उत्साह होता, परंतु या निवडणुकीमध्ये मोठी मोदी लाट कुठेच दिसली नाही. ग्रामीण भागामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनं मला जनता पाहायला मिळाली. त्यामुळं मला असं वाटतं की ही निवडणूक जी झालेली आहे नगर दक्षिणेमध्ये ती वैयक्तिक न होता विकास कामावर होणं आवश्यक आवश्यक होतं, परंतु sujay vikhe यांनी ती वैयक्तिक लेवलवर ही निवडणूक लिहिण्यामुळं त्यांना त्याचा तोटा झाला.
अ, एकंदर जर पाहिलं तर नगर जिल्ह्यातील जातीय समीकरण आणि जे काही पक्षाची अ, फुटाफूट झाली त्याचा इम्पॅक्ट पुढं निवडणुकीत पाहायला मिळाला?
हो, शंभर टक्के पाहायला मिळाला. त्याचं कारण असं होतं की मागल्या पाच वर्षामध्ये मध्ये की जे लोकांना काही लोकांना मतदान करायचं नव्हतं तरी त्यांनी ते मतदान केलं. पण आज अशी परिस्थिती आहे की नेमकं मतदान कोणाला करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता, कारण चार फळ्या तयार झाल्या आणि गाव पातळीवर सर याचा इतका तोटा झाला भाजप उमेदवारांना की ज्या लोकांना मतदान मागल्या वेळेस त्यांनी सुजय विखेंना केलं त्या लोकांना मतदान करायची इच्छा होती, परंतु ती फळी त्यांच्यासोबत नव्हती, असा त्यांना तोटा झाला. आणि होतंय असं की आता नगर शहरामध्ये पण मागल्या वेळेस सुजय विखेंना लीड होतं, तेवढं लीड यावेळेस मिळेलच असं मला असं वाटतं, मिळण्याची शंका शक्यता नाही. आणि नगर तालुक्यामध्ये सुद्धा सुजय विखेंना जे लीड होतं तेवढं लीड यांना यावेळेस मिळणार नाही, उलट तोटाच नगर तालुक्यामध्ये होईल असं मला वाटतं. कारण माझं गाव आहे भातोडी पारगाव, मागल्या वेळेस भातोडीमध्ये sujay vikhe यांना एक हजार मतं होती, पण यावेळेस उलटं होण्याची शक्यता परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. त्याचं कारण असं आहे की ग्रामीण भागातले प्रश्न मोदी सरकारनं सोडलेलेच नाहीत, फक्त त्या प्रश्नाचा बाऊ केला गेला, त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड आक्रोश आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितच हा आक्रोश त्यांनी मतातून सुद्धा व्यक्त केलेला आहे, कारण प्रचंड मतदान यावेळेस झालेलं आहे.
मग एकंदर नगर दक्षिणच्या जनतेचा कौल कोणाकडे असेल?
आज आजच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर सर्वसामान्य जनतेनं निलेश लंकेंच्या पाठीमागं उभा राहण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न केलेला मला दिसतो आहे. परंतु शेवटी आता चार तारखेचा निकाल आहे, सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात आणि इथं राम मंदिराचा मुद्दा अजिबात चाललेला नाहीये. मागल्या वेळेस पुलवामा मुद्दा हा ग्रामीण भागामध्ये पण गेला होता, पण राम मंदिराचा मुद्दा ग्रामीण भागापर्यंत पोहोचला नाही आणि पोहोचला जरी असला तरी तो मतामध्ये कोणत्याच पद्धतीने उतरला गेलेला नाही.
सर, काय वाटतं एकंदर मतदारांचा कौल कोणाच्या बाजूला आहे?
शहरी भाग आणि ग्रामीण भाग असे दोन्ही भागांची एकत्रित असणारी ही लोकसभेची एक वैशिष्ट्यपूर्ण निवडणूक होती देशाची. शहरी भागाचे प्रश्न वेगळे होते, ग्रामीण भागाचे प्रश्न होते. शहरी भागामध्ये महागाई मोठ्या प्रमाणात, आज सर्वसामान्य जो माणूस आहे तो जी एस टी वगैरे असेल, गॅस सिलेंडर असेल किंवा तेलाचे वाढते भाव, डाळीचे वाढते भाव, भाज्यांचे वाढते भाव, ह्या सर्व प्रचंड महागाईने सर्वसामान्य माणसाचा आर्थिक कंबरडं मोडलेला आहे. तशीच परिस्थिती ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भागातला ग्रामीण भागातल्या लोकांना महागाईची महागाईची झळ जरी नसली तरी शेतीमालाला आज भाव नाही. दुधाचे दर आत्ताच यांनी सांगितलं की दुधाचे दर कोसळलेले आहेत आणि कुठल्याही शेतीमालाला शाश्वत भाव नाही. कांद्याची निर्यात बंदी उठवली म्हटले, परंतु शेवट पण निवडणुकीची शेवट झाला तरी पण कांद्या निर्यात बंदीचा कुठलाही मुद्दा शेवटपर्यंत तळास गेला नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य जो शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनामध्ये या केंद्र सरकारबद्दल प्रचंड चीड होती, खूप नाराजी होती आणि त्यांना तिची चीड व्यक्त करण्याचं लोकसभेच्या निवडणूक हे खूप मोठं व्यासपीठ मिळालं. तसंच शहरी भागातले लोक बेरोजगारीचा प्रश्न असेल, नोकऱ्या नाही, फक्त इंटरव्ह्यू घेतल्या जातात. सुशिक्षित तरुण लाखोंनी सुशिक्षित तरुण आहेत, नोकऱ्यांचे इंटरव्ह्यू देतात, परीक्षा होतात, परंतु त्या परीक्षानंतर पुन्हा स्टे लावला जातो आणि त्यामुळं सर्वजण ह्या केंद्र सरकारच्या भूमिकेबद्दल थोडेसे नाराज आहेत आणि प्रत्येकाची नाराजी ह्या मतदानाच्या माध्यमातून उमटलेली आहे आणि त्याच्यामुळं ह्या निवडणुकीचा निकाल जरी काही लागला असलाय तरी जास्त कुणीही कोणताही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार नाही. फार वीस पंचवीस पन्नास हजारच्या आतमध्येच एखादा उमेदवार nilesh lanke किंवा sujay vikhe पन्नास हजारच्या आसपासच निवडून येतील.
म्हणजे काटेकी टक्कर नाही,
काटेकी टक्कर राहणार आहे.
फायनल फिक्स सांगता येत नाही की काय नेमकं.
नाही नाही सांगता येणार.
सर काय काय वाटतं, काटेकी टक्कर होईल का वन साइड होईल?
नाही, ही लढत जी झाली ही अत्यंत सुरुवातीपासूनच काटेकी टक्कर अशी झाली. इलेक्शनच्या उमेदवारी देण्यापासून या लढतीकडे महाराष्ट्रातलं लक्ष लागलं होतं, कारण sujay vikhe जे होते हे घरंदाज राजकारणी आहेत. त्यांच्याकडची विखेंची यंत्रणा हा महाराष्ट्रातला एक मोठा विषय आहे. त्यांचा प्रचंड लोकसंपर्क, त्यांना मोठ्या निवडणुकींचा असणारा अनुभव, त्यानंतर निवडणूक एकतर्फी फिरवण्याची त्यांची असणारी ताकद आणि जिल्ह्या जिल्ह्यावरील वर्चस्व हे विखेंच्या जमेच्या बाजू होत्या. तर लंकेंकडं तसे लंके लोकसभेसाठी नवखे उमेदवार, त्यांची ही लोकसभेची पहिलीच निवडणूक. मागील वेळी फक्त त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली, पण प्रचंड लोकप्रियता, त्याच्यानंतर सर्वसामान्य लोकांशी डायरेक्ट अटॅचमेंट होण्याची त्यांची ताकद, सहज संवाद करण्याची पद्धत आणि कोविड काळात त्यांना त्यांनी केलेलं काम ह्या लंकेंच्या जमेच्या बाजू होत्या. आणि शेवटपर्यंत जर आपण जर पाहिलं तर या दोन्ही यांच्यामध्ये अत्यंत शेवटपर्यंत चुरशीची होत गेली. पण या ठिकाणी आपण जर विचार केला, मतदारसंघाचा ओव्हरऑल जर विचार केला तर मतदारसंघामधील नगर दक्षिणमधील राहुरी, पारनेर आणि कर्जत जामखेड याच्यावर महाविकास आघाडीचे सध्या विधानसभा आमदार आहेत, तर पाथर्डी, शेवगाव, नगर शहर आणि श्रीगोंदा या ठिकाणी महायुतीचे महायुतीच्या ताब्यात आहेत. म्हणजे पक्षीय बलाबर जर पाहिलं तर आपण या ठिकाणी आपल्याला समान दिसतं. पण एकंदरीत जर आपण विचार केला तर शहरी भाग हा अत्यंत कमी आहे, फक्त नगर शहर आणि त्या ठिकाणी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार एवढं मतदान झालं, बासष्ट टक्के. नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कमी मतदान नगर शहरामध्ये झालं की जिथं सुशिक्षित वर्ग राहतो, देशाच्या घटने देशाच्या दृष्टीने विचार करणारा वर्ग लागतो, पण तिथं अत्यंत कमी मतदान झालं. आणि ग्रामीण भाग जो आहे तो मोठ्या प्रमाणावर आहे आणि तिथं मतदान अत्यंत जास्त झाले. म्हणजे शहरी भागात आलेल्या कमी मता मता मतदानाचा फटका हा sujay vikhenना या ठिकाणी बसू शकतो आणि ग्रामीण भागात झालेल्या जास्त मतदानाचा फायदा हा महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मिळू शकतो. कारण का ग्रामीण भागामध्ये शासनाच्या विरुद्ध दूध, कांदा, फळबागांचे प्रश्न, त्याच्यानंतर न मिळालेला विमा आणि चालू असणारा दुष्काळ याचा इफेक्ट ग्रामीण भागातली लोकं जी होरपळलेली होती ती व्यक्त होताना दिसत होती. म्हणजे याचा फायदा ग्रामीण भागातल्या वाढलेल्या मतदानाचा फायदा हा या ठिकाणी लंकेंना मिळू शकतो. ओव्हरऑल जर पाहिलं तर निवडणूक अत्यंत शेवट अखेरपर्यंत सांगणं हे फार अवघड आहे, कारण दोन्ही बाजूनी गणित विजयाचीच मानली जात आहेत. पण ओव्हरऑल जर ग्रामीण भागाचा विचार केला, ग्रामीण भागातल्या लोकांच्या मानसिकतेचा विचार केला तर nilesh lanke एक कदम आगे असं सध्या तरी दिसून येत आहे. मतदानात लक्षात येईल ते काय होईल.
अ, चार तारखेलाच नेमकं कळेल की अ, नेमका विजय कोणाचा. दोन्ही उमेदवाराच्या बाजूने जरी विजयाचे बॅनर म्हणा किंवा व्हिडिओ जारी करण्यात येत असले तरी चार तारखेला मतपेट्या उघडल्यानंतरच अ, खरं चित्र जे आहे तर ते समोर येणार आहे. रोहित वाळके, Mumbai Tak, अहमदनगर.